सरत्या वर्षाच्या अखेरच्या दिवशी मानवतेचा स्पर्श. वानाडोंगरी शालिनीताई मेघे हॉस्पिटलमधील वयोवृद्ध रुग्णांना दिला आधार, सन्मान आणि नव्या वर्षाची उमेद. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा वर्षातील शेवटचा दिवस असल्याने सरत्या वर्षाचा आढावा घेण्याच्या उद्देशाने वानाडोंगरी येथील शालिनीताई मेघे hospital, M C M building, ward क्रमांक चोवीस येथे दाखल असलेल्या वयोवृद्ध रुग्णांची भेट घेण्यात आली. या भेटीत सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व सध्या समाज मित्र तसेच रुग्णमित्र म्हणून सेवा देणारे श्री रमेश कणेरे उपस्थित होते. यावेळी रुग्ण श्रीमती यमुनाताई यावलकर वय पंच्याऐंशी वर्ष, श्रीमती सुंदराबाई नांदे वय चौऱ्याहत्तर वर्ष, श्रीमती मोहिनी मिदगावकर वय सत्याऐंशी वर्ष, श्रीमती गौराबाई कुंभारे वय चौऱ्याऐंशी वर्ष, श्री शालिनी ग्राम श्री शालिग्रामजी चरडे वय शहाण्णव वर्ष तसेच श्री शरद बाहेकर वय सदुसष्ट वर्ष यांच्यासह अनेक वृद्ध रुग्णांची भेट घेण्यात आली. आयुष्याच्या संध्याकाळी जगण्याची वाट पाहणाऱ्या या वयोवृद्धांना येथे प्रामाणिक न्याय, माया आणि आपले आईवडील, आया बहिणींप्रमाणे प्रेम मिळत असल्याने ते समाधानाचे दिवस काढत असल्याची भावना व्यक्त झाली. या संपूर्ण प्रक्रियेत हॉस्पिटलचे योगदान अत्यंत मोलाचं असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मालती महंत, रुग्णांची सतत देखरेख करणारे ब्रदर श्री करण गडकरी, श्री किरण कोवे तसेच रुग्ण काळजीवाहक जागृतीताई बनसोड, दिव्यानी लोखंडे, मोनाताई जगदाळे मोनाताई जोगदाळे यांचे सेवाभावी कार्य विशेष उल्लेखनीय आहे. सरत्या वर्षी त्यांनी दिलेली निष्ठावान सेवेसाठी आजच्या दिवशी त्यांचा सन्मानपूर्वक अभिवादन करण्यात आले. या छोट्याखानी कार्यक्रमात सर्व वयोवृद्ध रुग्णांना नव्या वर्षासाठी जगण्याची नवी उमेद, सकारात्मक ऊर्जा आणि धैर्य देत नवीन वर्षाच्या आगमनाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. मार्गदर्शनपर संदेशानंतर कार्यक्रमाची भावनिक वातावरणात सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सागर पडोळे.